Janki. लेखक Ketan Marane. चला कोळावडा फाटा उतरून घ्या. कंडक्टर जीव खाऊन ओरडला. त्या आवाजासरशी सॅक पाठीवर टाकून जानकी एसटीमधून बाहेर उतरली. तिच्या पाठोपाठ दोन कातकरी बायका उतरल्या. अंधारात एसटी धुरळा मागे टाकत निघून गेली. कातकरी बायका पिरंगुटवरून मीठ मिरचीचं सामान घेऊन आल्या होत्या. त्या दोघीही जानकीबरोबर पाय वाटेनं कातकरी पाड्याला निघाल्या होत्या. ए पोरे, कंच्या वाडीची राहणारी ग तू? जानकी बरोबर चालणारी एक कातकरी बाई तिला म्हणाली. मी निबुंदरा वाडीची राहणारी. आता पाय वाटेनं कवा ग पोचायची इतक्या रातीला? मावशे, रोज नाही पण कधी कधी होतो असा उशीर घरी जायला. पायाखालचाच रस्ता आहे माझा. कुठे शाळेत शिकायला? आणि एसटी जाते की निबुंदऱ्याला? मी शाळेत नाही मावशे, कॉलेजला शिकायला जाते. माझ्या मैत्रिणीला तिच्या साखरपुड्यासाठी साडी घ्यायची होती. कॉलेज संपल्यावर खरेदीला गेलो होतो. पिरंगुट स्टँडला येईपर्यंत गावातली गाडीच गेली निघून, म्हणून आज उशीर झालाय. पुढे चालता चालता अंधारात त्या कातकरी बाईनं जानकीचा हात पकडला आणि ती तिला हळू आवाजात म्हणाली, पुरी, हा रस्ता लई वंगाळ आहे बरं का. इतक्या रातीची येत जाऊ नको या पायवाटेनं. त्यात बरीच भर आता कार्तिक लागायला लागला तरी पाऊस जायचं काय नाव काढा ना बघ. आभाळ आधीच भरून आलाय बघ. चल अगं चल बिगी बिगी. आकाशात पावसाची चिन्ह दिसत असल्यामुळे कातकरी बायका पटापट पुढे चालायला लागल्या. मघापासून सोबत असलेला चंद्राचा हलकासा प्रकाश जाऊन सगळीकडे दाट अंधार पसरला. जानकीला भीती वाटायला लागली. आजच सकाळी तिनं पेपरमध्ये आलेली बातमी वाचली होती. रात्रीच्या अंधाराचा गैरफायदा घेऊन याच भागात आजवर मुलींवर बलात्कार झाले होते. दुपारची बातमी आठवून जानकीच्या अंगावर सरकन काटा आला. इतक्यात आकाशात विजांचा कडकडण्याचा आवाज होत जोरदार पावसाला सुरुवात झाली. अंधारात जानकी डोळे बारीक करून त्या दोन कातकरी बायका कुठे आहेत म्हणून आजूबाजूला पाहायला लागली, पण तिच्या विचारांच्या नादात त्या बऱ्याच पुढे निघून गेल्या होत्या.
आता रानातली ती पायवाट निर्मनुष्य झाली होती. आता या रस्त्यानं आपण एकटेच घरी चाललो आहोत आणि आपल्या सोबतही कोणी नाहीये हे लक्षात येताच जानकीच्या जीवाची तगमग वाढली. नकळत जानकीच्या पायाचा वेग वाढला. काही वेळातच ती अंधाऱ्या रस्त्यानं धावायला लागली. तोंडावर कोणीतरी जोर जोरात दगडाचे बारीक खडे फेकून मारावेत इतका पावसाचा जोर वाढला होता. पायाखालचा सगळा रस्ता चिखलमय होऊन सगळीकडे काळा कुट्ट अंधार झाला होता. त्याच समोरचा रस्ताही नीट दिसत नव्हता. पायातली एक चप्पल जेव्हा चिखलात रुतली तेव्हा ती रुतलेली चप्पलही तिनं काढली नाही. उलट दुसऱ्या पायातली चप्पल सुद्धा तशीच टाकून ती धावत सुटली. Janki एव्हाना पावसात चिंब भिजली होती. तिनं सगळा खडकाळ शिवाचा माळ धावत धावत पार केला होता. कधी एकदाचा रानातला हा सगळा रस्ता पटकन संपून गावाच्या वेशीला पोहोचते असं वाटत असतानाच वाटेत पायाखालच्या एका दगडाला पाय लागून ती अडखळली. तोल जाता जाता ती वाचली. जानकीला पळून पळून खूप धाप लागली होती. तिनं खाली वाकून दोन्ही हात गुडघ्यावर ठेवत एक मिनिटभर दम खाल्ला. आकाशात विजा जोरजोरात कडाडत होत्या. त्यामुळे त्या अंधारात एक क्षणात कमरेपर्यंत वाढलेली भाताची हिरवीगार रोपं स्पष्ट दिसायची, तर दुसऱ्या क्षणात पुन्हा काळा कुट्ट अंधार दिसत होता. Janki पुन्हा चालायला लागणार इतक्यात विजेच्या उजेडात तिला एक सावली दिसली. जानकीच्या काळजात चर्र झालं. जानकीनं जागेवरच डोळे गच्च मिटले. पाऊस आणि जोरात सुट
Sample complete. Ready to continue?